कविता एका मध्यमवर्गीय कुटुंबातील एका सुसंस्कृत आणि संवेदनशील मुलगी. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक स्मितहास्य असायचं, पण तिच्या मनात कायम तिच्या आई-वडिलांची काळजी घर करून राहिलेली होती. लग्नाआधीही ती त्यांची एकुलती एक कन्या म्हणून त्यांची काळजी घ्यायची. तिचा भाऊ परदेशात असल्याने तिच्यावरच त्यांच्या देखभालीची मोठी जबाबदारी होती. तिच्या लग्नानंतर ही जबाबदारी कशी निभवणार याची तिला चिंता होती. पण जेव्हा योगेशसोबत तिचं लग्न ठरलं, तेव्हा तिच्या मनाला थोडा दिलासा मिळाला. योगेश दिसायला चांगला, प्रतिष्ठित नोकरी असलेला आणि मनमिळाऊ होता असं तिला वाटलं. तिला विश्वास होता की तो तिला समजून घेईल. लग्नानंतर कविताने तिचं सासर आपलंसं केलं. सासू सासरे सुमित्राताई आणि अरुणराव हे दोघेही जुन्या विचारसरणीचे होते, पण कविताने मोठ्या प्रेमाने त्यांची सेवा केली. ती एक आदर्श सून बनली होती, पण तिच्या मनाचा एक मोठा भाग तिच्या माहेरीच गुंतलेला होता. तिचे आई वडील आता वृद्ध झाले होते आणि त्यांना मदतीची ग नितांत गरज होती. कविता आठवड्यातून दोन तीन वेळा त्यांना न सांगता माहेरी जायची, त्यांच्यासाठी जेवण बनवून ठेवायची, त्यांना औषध द्यायची आणि त्यांची विचारपूस करायची. तिच्या मनात एक प्रकारची अपराधीपणाची भावना होती, कारण ती हे सर्व तिच्या सासू सासऱ्यांच्या नकळत करत होती. एक दिवस सुमित्राताईंना तिच्या माहेरी जाण्याबद्दल कळलं. त्यांच्या डोक्यात राग आणि संशय दोन्ही निर्माण झाले. ही सूनबाई जेव्हा हवं तेव्हा माहेरी जाते, लग्नानंतर तिचं घर हे आहे हे तिला कळत नाही का? लग्नाआधीपासूनच ही माहेरी जाते, आताही माहेरी जाते, घरात कधी नसते, असे म्हणून त्यांनी आपला राग व्यक्त केला. अरुणरावांनीही त्यांचा सूर पकडला. लग्नानंतर मुलीचं घर बदलतं, तिचा भाऊ आहे, त्याने जबाबदारी घ्यायला हवी, त्याने पैसे पाठवले म्हणजे सर्व झालं का? कविताने त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला. आई वडील खूप आजारी असतात आणि त्यांना माझी गरज आहे. माझा भाऊ खूप दूर आहे आणि मी त्यांच्यासाठी काही करू शकत नाही. पण त्यांचा जुनाट विचार त्यांच्या भावना समजून घेऊ शकल्या नाही. त्यांना वाटायचं की कविता त्यांच्यापासून काहीतरी लपवत आहे. या वादामुळे घरात एक प्रकारची अस्वस्थता पसरली होती. योगेश, जो कविताच्या बाजूने होता, तो आईवडिलांना दुखवू नये म्हणून काहीच बोलू शकला नाही. तो फक्त कविताला धीर देत राहिला, पण त्याच्या शांततेमुळे कविताला एकटेपणाची भावना जाणवत होती.
सासू सासऱ्यांच्या नाराजीमुळे कविता खूप दुःखी झाली होती. तिला वाटलं की हा वाद शांत करण्यासाठी काहीतरी मार्ग काढायला हवा. तिने योगेशशी बोलून तिच्या आईवडिलांच्या मदतीसाठी एक काळजीवाहू मदतनीस नीतू ठेवण्याचा निर्णय घेतला. नीतू कामाला लागल्याने कविताला माहेरी वारंवार जावे लागेना. तिच्या सासू सासऱ्यांना हे खूप आवडलं आणि घरात शांतता नांदू लागली. सुमित्राताई खुश होऊन म्हणाल्या, आता कुठेही सुनबाई कुठेही सुनबाई घराची झाली. कवितालाही थोडा दिलासा मिळाला, पण तिच्या मनातील चिंता कायम होती. ती तिच्या आईवडिलांची फक्त फोनवरच विचारपूस करू शकत होती. तिचं मन आजही तिच्या आईवडिलांकडे लागून राहायचं. हा उपाय फक्त तात्पुरता होता हे तिला माहीत होतं, कारण त्यामुळे समस्या मुळापासून सुटली नव्हती. सासू सासऱ्यांच्या डोक्यातील विचार अजूनही तसेच होते, फक्त आता त्यांना कविता त्यांच्या डोळ्यासमोर दिसत होती. वादळाची सुरुवात आणि योगेशचा ठाम निर्णय आता पुढे पाहूयात मित्रांनो. काही दिवसांनी कविताच्या वडिलांची तब्येत अचानक खूप बिघडली. त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागले. कविताला फोनवरून ही बातमी मिळाली आणि ती लगेच माहेरी धावली. हॉस्पिटलमध्ये तिच्या वडिलांची अवस्था पाहून तिला धक्का बसला. ती खूप रडली, पण तिच्या डोळ्यातला प्रत्येक थेंब फक्त तिच्या सासू सासऱ्यांच्या रागाची भीती व्यक्त करत होता. इकडे घरात सुमित्राताई आणि अरुणराव यांचा पारा चढला होता. त्यांनी कविताला परत बोलावण्यासाठी योगेशला फोन केला. काय बाई ही नाटकं करायला बसली आहे. दोन दिवस झालं की आई वडील आजारी, ह्यांचे आजार काही संपतच नाहीत. सुमित्राताईंनी योगेशला रागावून सांगितलं, जा आणि तुझ्या बायकोला घेऊन ये. तिला सांग की तिने तिच्या भावाला फोन करून त्याला इथे बोलवायला पाहिजे. आई वडिलांची जबाबदारी मुलाची असते, मुलीची नाही. यावेळी योगेशचा संयम तुटला. त्याने ठामपणे आपल्या आई वडिलांना सांगितलं, आई वडील आई वडील आजारी आहेत आणि त्यांना मदतीची मदतीची गरज आहे. मग त्यांची मदत कोण करेल? एक मुलगी म्हणून कविताची ही जबाबदारी आहे आणि ती पूर्ण करत आहे. ती काहीच चुकीचं करत नाहीये. मला जर तुम्ही घर सोडून जायला सांगितलं तर मी नक्की जाईल. तुमच्या विचारामुळे कविताला त्रास होत आहे.
योगेशच्या बोलण्याने सुमित्राताई आणि अरुणराव यांना धक्का बसला. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचा मुलगा, त्याची पत्नी आणि त्यांची नाती घर सोडून जात असल्याची कल्पना उभी राहिली. त्यांचा अभिमान आणि त्यांची जुनी विचारसरणी एका क्षणात कोसळली. त्यांना आता वाटत होतं की आपण जे काही करतोय खरंच ते चुकीचं आहे. आपला मुलगा आपल्याला आपल्यापासून दूर जाऊ देऊ वाटत नाही. तसंच कविताचंही आहे. तिचेही आई वडील आहेत. योगेशच्या एका शब्दाने त्यांची जुनी विचारसरणी कोसळली. बदलाची नवी पहाट आणि नात्याची पुनर्बांधणी पाहूयात. योगेशच्या शब्दाने सुमित्राताई आणि अरुणराव यांच्या विचारसरणीला धक्का बसला. त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. त्यांना कळलं की एका क्षुल्लक विचारापायी ते त्यांच्या मुलाला आणि सुनेला गमावून बसले होते. त्यांनी लगेच आपल्या सुनेला माहेरी भेटायला जाण्याचा निर्णय घेतला. ते कविताच्या आईवडिलांच्या घरी गेले. त्यांच्यासाठी खाण्यापिण्याचे सामान घेऊन गेले आणि त्यांना म्हणाले, आम्ही तुमच्या मुलीला समजून घेऊ शकलो नाही, आम्हाला माफ करा. आमच्यात काहीच बोलणं झालं नव्हतं, पण आता आम्हाला कळलं आहे की मुलीच्या मनात काय असतं. या भेटीने कविताच्या आईवडिलांनाही खूप आनंद झाला. सासूबाईच्या डोळ्यात अश्रू पाहून कविताही खूप भावूक झाली. सुमित्राताईंनी कविताला प्रेमाने जवळ घेतलं आणि सांगितलं, कविता, आता तू तुझ्या आईवडिलांसोबत त्यांच्यासोबत राहा, त्यांची काळजी घे. इकडे सर्व काही व्यवस्थित आहे. कविताच्या सासू सासऱ्यांनी फक्त माफी मागितली नाही, तर त्यांनी तिच्या भावनांचा स्वीकार केला. या घटनेमुळे कविताच्या जीवनात एक नवी पहाट उगवली. तिच्या सासरच्या मंडळींनी तिला केवळ सून म्हणून नाही, तर मुलगी म्हणून स्वीकारलं. त्यांना समजलं की मुलींचे लग्न झाले तरी त्यांच्या माहेरच्या नात्यांची गाठ सुटत नाही, उलट ती आणखी घट्ट होते. आता कविता आनंदाने दोन्ही कुटुंबाची काळजी घेऊ लागली होती. सासरच्या मंडळींनाही तिच्या माहेरच्या नात्याची किंमत कळली होती. तिच्या आयुष्यातला हा संघर्ष आता संपला होता आणि त्यातून मिळालेला आदर आणि प्रेम हे तिच्या विजयाचे खरे प्रतीक होते. मित्रांनो, योगेशने योग्य निर्णय घेऊन आपल्या आईवडिलांना समजावून सांगितलं आणि पती धर्मही त्याने चांगल्या प्रकारे निभवला. तर काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? योगेशसारखे पती आहेत का? आता सध्या पाहूयात. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.